आज आपण दोन पदरी डेली यूजचे लॉंग मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे नायलॉनचा दोरा, त्यानंतर असे कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई, बारीक साईजचे पिवळे मणी, त्याच्यानंतर मीडियम साईजचे असे काळे मणी मीडियम साईजचे घ्यायचे, त्याच्यानंतर असे 3 नंबर साईजचे 24 गोल्डन मणी घ्यायचे, 3 नंबर साईजचे ते असे 24 गोल्डन मणी. त्याच्यानंतरून 1 नंबर साईजचे मणी घेतले गोल्डन मणी 48 डिझाईनचे ते. त्यानंतर 3 मोठे साईजचे काळे मणी आणि वाटी किंवा पेंडंट आणि कात्री. तर आता आपल्याला दोन पदरी मंगळसूत्र व्हायचे, त्यासाठी दोन पदरी असा धागा काढून घ्यायचा आणि मागच्या बाजूला काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे, एक पिवळा मणी एक काळा मणी असे 35 मणी ओवून घ्यायचे. काळे मणीच मोजायचे फक्त ओवताना 35, आणि जर लॉंग पाहिजे असेल तर मग 40 पण होऊ शकतं काळे पिवळे मणी. तर मी आता इथं 35 काळे आणि पिवळे मणी ओवून घेतले. आणि त्याच्यानंतर ना एक नंबर साईजचा बारीक गोल्डन मणी ओवायचा आणि त्याच्यानंतर 3 नंबर साईजचा मोठा गोल्डन मणी आणि परत दुसऱ्या बाजूला 1 नंबर साईजचा गोल्डन मणी म्हणजे मोठा मणीमध्ये आणि त्याच्या बाजूने 2 बारके मणी ओवून घ्यायचे त्या पद्धतीने. साईडने 2 बारीक मणी आणि मध्ये मोठा मणी असं ओवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काळे आणि पिवळे मणी ओवून घ्यायचे, परत एक काळा मणी आणि एक पिवळा मणी असे 8 मणी ओवून घ्यायचे, काळा आणि पिवळा मणी. असं ओवल्यानंतर परत 1-2 बारीक गोल्डन मणी आणि त्याच्यामध्ये मोठा गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं. साईडने 2 एक नंबर साईजचे मणी ओवायचे आणि मध्ये 3 नंबर साईजचं मणी ओवायचं. परत 8 काळे आणि पिवळे मणी ओवून घ्यायचे. तर असं 6 वेळा करायचं आपल्याला गोल्डन मणी, 3 गोल्डन मणींचे 6 पेट्या बनवून घ्यायच्या.
एकदम सोप्या पद्धतीचे मंगळसूत्र हे बनवायला. प्रत्येक वेळेस 8 काळे पिवळे मणीच ओवायचे मध्ये. आणि परत 8 काळे आणि पिवळे मणी ओवून घ्यायचे पुढं. आता एक अशी बाजू आपली ओवून झाली आहे. आता आपण सेम आता अशीच दुसरी बाजू पण ओवून घ्यायची आहे. तर आता आपली दुसरी बाजू पण अशी ओवून घेतली मी, सेम ओवायची अशी. आणि मधले मणी मोजून मोजून मोजूनच टाकायचे मधले मणी, म्हणजे दोन्ही पदर आपले सेम दिसतील, खालीवर दिसणार नाही त्यासाठी. असं दोन्ही पदर ओवून झाल्यानंतर आता आपण पुढच्या बाजूला वाटा ओवून घेऊ. वाटे ओवताना पहिले एक मोठा काळा मणी ओवायचा, त्याच्यानंतरून मोठा गोल्डन मणी, वाट्यांचा मणी असतो मोठा तो, मग एक वाटी, परत एक मोठा गोल्डन मणी, असं एक वाटीचं होऊन झाल्यानंतर दोन्ही वाट्यांच्या मध्ये एक मोठा काळा मणी, परत एक मोठा गोल्डन मणी, दुसरी वाटी, परत एक मोठा गोल्डन मणी आणि मोठा काळा मणी आणि मध्ये दोन्ही वाट्यांच्या मध्ये एक काळा मणी टाकला तर वाट्या असं जवळजवळ नाही दिसत आपल्या, लांब अंतर त्याचं व्यवस्थित दिसतं मग. अशा पद्धतीने ओवून घ्यायच्या वाट्या पण. आता ह्या आपण ही साईड जशी ओवली तशीच दुसरी बाजू पण सेम ओवून घेऊया. तर असं डेली यूजचं आपलं लॉंग मंगळसूत्र तयार आहे.